संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान उद्या पंढरपूरच्या दिशेने होत आहे. उद्याच्याला देहूमधून संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवतोय. शुक्रवार आणि शनिवार असा दोन दिवस पालखी सोहळा पुणे मुक्कामी असणार आहे. पुण्यातील नानापेठेतील निवडुंग्या विठोबा मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा याच मंदिरामध्ये दोन दिवस विसावणार आहे. पुणे प्रशासनाकडून, पुणे पालिकेकडून संपूर्ण ही जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे आणि मंदिर देखील आता ह्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सज्ज झालेलं आहे. ठिकठिकाणी मंदिरामध्ये रंगरंगोटीची कामं असतील, स्वच्छतेची कामं असतील आणि वारकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची चोख खबरदारी घेण्यात आलेली आहे. पाऊस लागू नये, वारकऱ्यांना, पुणेकरांना पालखी सोहळ्याचं व्यवस्थित दर्शन व्हावं, सोहळा पाहता यावा यासाठी भव्य दिव्य मांड मांडव देखील तो देखील घालण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पॉईंट देखील त्यांनी नेमून दिलेले आहेत, जेणेकरून सर्वजण सुरक्षित राहून व्यवस्थित ह्या सोहळ्याचा सगळा आनंद घेतील. आपल्या समवेत काही पालखी इथल्या मंदिराचे जे विश्वस्त देखील पाद्य काका ते देखील आहेत. काका, काय यंदा कशा प्रकारे तयारी केलेली आहे? पालखी सोहळा अगदी उद्या प्रस्थान होत आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पालखीचं तीनशे चाळीसावं वर्ष आहे. दरवर्षी जशी आपण विश्वस्त मंडळ आणि आपल्या संस्थाच करत असते, म्हणजे लाईटच्यापासून ते पाण्याची व्यवस्थेपर्यंत, शौचालयापासून ते अन्न आणि मेडिकल फॅसिलिटी या संपूर्ण व्यवस्था विश्वस्त मंडळाकडनं आणि संस्थेकडनं उपलब्ध केल्या जातात.
दोन दिवस पालखी सोहळा पुण्यातल्या ह्याच निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये मुक्कामी आहे. पुणेकरांना कशा प्रकारे दर्शन घेता येणार आहे? चोवीस तास दर्शन खुलं असणार आहे का? आणि दोन दिवसाचे याचे उपचार कसे असणार आहेत?
जसे दरवर्षीप्रमाणे जी प्रथा आहे, परंपरा आहे, ज्यावेळेस पालखी येते शुक्रवारी दिनांक वीस तारखेला संध्याकाळी पालखी आली की आपण इथे बघतो पालखीची पाद्यपूजा करून पालखी आतमध्ये घेतली जाते, अभंग होतो, समाज आरती होते आणि समाज आरती झाल्याच्यानंतर दर्शन मग अव्याहतपणे सुरू असतं. मग पूर्ण दिवस रात्र मंदिर उघडं असतं, लोकांचं दर्शन घेतलं जातं. तुम्ही बघताय पुरुषांना स्त्रियांना वेगवेगळ्या प्रकारची दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर इथं जे सेवक वर्ग आहे, म्हणजे मग कॉर्पोरेशनचे असतील, महानगरपालिकेचे असतील किंवा महसूलचे असतील किंवा पोलीस खाते असतील, संपूर्ण त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण संस्थेकडनं जास्तीत जास्त जेवढं लोकांना चांगल्यातल्या चांगल्या सुविधा देता येतील त्या आपण संस्थेकडनं पूर्ण प्रयत्न करत आहोत.
एकवीस तारखेला मुक्काम झाल्यानंतर बावीस तारखेला पालखी सकाळी इथून निघणार आहे. सासवड लोणी काळभोरच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहे. त्यावेळेस पालखीसोबत शिरा देखील दिला जातो, कारण वारकरी संप्रदायामध्ये एकादशीला फार मोठं महत्त्व आहे. दुसऱ्या दिवशी एकादशी सुरू होते, तेव्हा कसं नियोजन आहे?
दरवर्षीप्रमाणे ज्या पालखीबरोबर जे हजारो वारकरी येतात, भाविक भक्त येतात, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची व्यवस्था इथं संस्थेने केलेली आहे. त्याचबरोबर जसं आपण म्हणतो की एकादशी ही आपल्या भागवत धर्मामध्ये सगळ्यात मोठं धरलं जातं, तर जसं जशी पालखी इकडे निघते, म्हणजे शुक्रवारी येणार, संध्याकाळी दिवस रात्र मुक्काम करून रविवारी बावीस तारखेला पंढरपूरकडे निघायला प्रस्थान करणार. त्यावेळेस जाताना आपण कोरडा शिदा म्हणून जवळपास शंभर किलोचं खिचडीचं साहित्य आपण पालखीबरोबर देतो.
यंदा देखील हवामान खात्याने पाऊस देखील जास्त सांगितलेला आहे. दर्शनाला येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी आपल्या मंडळाकडून काही तशी व्यवस्था करण्यात आली आहे?
तुम्ही बघता की आज दोन्ही बाजूला बघताय तर जो मांडव घातलेला आहे, तर पावसाचं जर हवामान शाळेत सांगितलेलंच आहे पाऊस पडणार आहे, तर ती शक्यता लक्षामध्ये घेऊन आज तुम्ही बघितलं दोन्ही मांडव घातले आहेत, पत्रे घातलेले आहेत. मंदिराच्या दोन्ही बाजूला जर का बघितलं तर पावसातनं भाविकांना काही गैरसोय होऊ नये याच्यासाठी संस्थेने सर्व प्रयत्न केलेले आहेत. जास्तीत जास्त पद्धतीने लोकांच्यापर्यंत कसं दर्शन लोकांना घेता येईल आणि त्यांना कशा सुविधा उपलब्ध करून देता येतील, कोणत्याही प्रकारचा त्रास न होता त्यामध्ये जास्तीत जास्त संस्थांनी प्रयत्न केलेले आहे की जास्तीत जास्त लोकांना श्रद्धापूर्वक दर्शन घेता येईल यासाठी संस्था प्रयत्नशील आहे.
किती पुणेकर दर्शन घेतील, या सोहळ्याचा आनंद घेतील? गेल्या कारण गेले अनेक वर्षानुवर्ष संख्या वाढत आहे, यंदा काय अंदाज आहे?
म्हणजे खरं तसं बघितलं तर हा कुठला इव्हेंट नाही आहे, पण आज बघितलं तर हा जागतिक दर्जाचा हा एक अद्भुत लाभलेला वारसा आहे की आज हजारो नव्हे लाखो लोक आज इथं दर्शनाला येतात. पुणेच नव्हे तर पुण्याच्या आजूबाजू परिसरातले लोकंसुद्धा इथं दर्शनाला येतात. म्हणजे तुम्हीच बघतो की साधारणतः दोन पालख्यांच्या बरोबरच जवळपास हजारच्या पेक्षा जास्त दिंड्या असतात. एका दिंडीमध्ये साधारणतः सहाशे ते आठशे लोकं असतात. अशा प्रकारचे लाखो लोकं इथं दर्शनाला येत असतात.